या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत तुमच्या खरेपणाचा, तुमच्या प्रामाणिकपणाचा, एकनिष्ठेचा अशा कोणत्या व्यक्तींनी त्याचा फायदा घेतला आहे, आत्ता त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांची ऊर्जा काय आहे, त्यांना काय मिळतोय त्यांचा कर्मा, आत्ताचा त्यांचा कर्म आपण पाहणार आहोत. ज्या लोकांनी तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतला आहे, तुमच्या एकनिष्ठेचा फायदा घेतला आहे, तुमच्या विश्वासाचा ज्यांनी फायदा घेतलेला आहे, अशा लोकांचा कर्मा काय मिळतोय त्यांना? प्रश्न पडतो असा, आम्ही इतकं पा प्रामाणिकपणे वागूनसुद्धा, आम्ही इतके खरेपणाने वागूनसुद्धा आमच्याच बाबतीत असं का, असं का वागले ते? तर त्यांची ऊर्जा ऊर्जा पाहूयात काय आहे ते, त्यांचा कर्मा पाहूयात. ज्यांना माझ्याकडून पर्सनल रीडिंग हवे आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा मोबाईल नंबर दिला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर मला मेसेज करा. हा व्हिडिओ ऑल ओव्हर सगळ्यांसाठी आहे, कोणत्याही राशींसाठी नाही आहे. ज्या व्यक्तींना असं वाटतंय की हा तुम्हाला मॅच होतोय त्यांनी हा व्हिडिओ बघा. ज्यांना वाटतं ही एनर्जी माझी नाही, जो माझ्यासाठी नाही, त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. काय कर्मा मिळतोय ज्यांनी तुम्हाला फसवलेलं आहे, फसवलं म्हणण्यापेक्षा की तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतलेला आहे, विश्वासूपणाचा, प्रामाणिकपणाचा, तुमच्या एकनिष्ठेचा, एकनिष्ठ होता तुम्ही त्यांच्याशी, अशा व्यक्तींची परिस्थिती, आजची परिस्थिती त्यांची काय आहे आणि त्यांना काय कर्मा मिळतोय त्याचा, आत्ताचा त्यांचा कर्म आपण बघतोय. ज्यांनी तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतलेला आहे अशा व्यक्तींची आत्ताची एनर्जी, ऊर्जा काय आहे, त्यांना काय कर्मा त्यांचा मिळत आहे, मिळणार आहे. कारण का शनी महाराज वक्री झाले आहेत तर न्याय न्यायाचं काम खूप जोरात चालू आहे सध्या, ते राहणार आहे. आणि काय न्याय होतोय पाहूयात आपण, तुम्हाला काय न्याय मिळतोय या बाबतीमध्ये. तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतलेल्या व्यक्तींचा कर्मा, तुमच्या एकनिष्ठेचा कर्मा, तुमच्या खरेपणाचा कर्मा. लास्ट शफल, अशा व्यक्तींना त्यांचा काय कर्मा मिळत आहे. ॲक्च्युली ते कार्ड येता येता राहिलं, एक शफल घेते परत, खूप स्पीडने कार्ड्स येतात, एक दोन कार्ड येता येता राहिले. कोणते कार्ड होते? मला वाटतं हेच कार्ड होतं ते. अच्छा, ब्लॉकेजेस, वादविवाद.
ठीक आहे. स्ट्रेंथ बॉटमला कार्ड आलेलं आहे. इतका मोठा टेबल आहे पण इतके कार्ड काही महत्त्वाचे असतात जे सुरुवातीलाच येतात ना, इतके जोरात बाउन्स होऊन पडतात ना ते खाली. हे कार्ड पडले होते. फोर ऑफ सोर्ड्स आणि the high priestess. या भूमिकेमध्ये माणूस कधी जातो पाहूयात. चला, जसं कर्म तसं फळ मिळणारच आहे. Page of swords, knight of pentacles, six of wands, nine of wands, nine of cups, page of pentacles, seven of wands, seven of pentacles, four of pentacles, the lovers, the tower. The लवर्सच्या कार्डबरोबर the टावरचं कार्ड आलेलं आहे. म्हणजे या नात्यांमध्ये सुद्धा असे अनुभव आलेले आहेत जे माझे व्हिडिओ बघतायत त्यांना, की जिथे तुम्ही एकनिष्ठ राहिलात, प्रामाणिक राहिलात, त्याचा काय फायदा घेतला गेला. ठीक आहे. Five of pentacles, the Hierophant, the Hermit, the Magician, Queen of Wands, Two of Swords, Ten of Wands. आधी एनर्जी सांगते की कुठल्या कुठल्या बाबतीत अशा घडल्या आहेत, कोणाच्या बाबतीत असं घडलं आहे. तर एक एनर्जी तर मी दाखवली the lovers. असं नातं होतं, तुम्ही अशी जोडी होती हो, आत्ता इन प्रेझेंटमध्ये नाही आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही पूर्ण विश्वास टाकला, प्रामाणिक, अतिशय जवळची व्यक्ती आणि एकनिष्ठ राहिला तुम्ही त्या व्यक्तीबरोबर, त्याच व्यक्तीने तुमचा विश्वासघात केलेला आहे. असं जवळच्या व्यक्तीने ते एक व्यक्तिमत्व आलेलं आहे. दुसरं असं व्यक्तिमत्व आलेलं आहे की कदाचित तुमच्याबरोबर काम करणारा तुमचा जोडीदार किंवा भागीदार, तुमच्याबरोबर काम करणारे लोक, तिथे आर्थिक नुकसानीला तुम्हाला तोंड द्यावं लागलेलं आहे.
तुमचं यश म्हणजे की हे जे यश मिळतंय ते त्यांच्यामुळं मिळतंय असा एक प्रकार, अशी अशा प्रकारच्या अफवा म्हणता येणार नाही, पण हो अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं, अशा गोष्टी लोकांपर्यंत नेल्या, म्हणजे फक्त कामासाठी आणि पैशासाठी ते काम काढून घ्यावं किंवा त्याच्यावर कब्जा किंवा असंही वायसेवर्सा अशीही ऊर्जा आहे ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला कळतं की नाही आता इथे नुकसान होतंय किंवा हे काम आपल्याला पाहिजे तसं राहत नाही आहे, तर तिने काय केलं, आपलं अक्षरशः तुमचा विश्वास संपादन करून तुमच्याशी गोड बोलून फसवून जेवढे तिथनं आउटपुट म्हणजे जेवढा पैसा काढता येईल ना तेवढा पैसा काढला आणि आता त्या कामाचं काही होऊ दे, त्या व्यवसायाचं काही झालेलं तरी चालेल, मला काही देणं घेणं, मी तर ह्याच्यातून बाहेर पडतोय, मला काही आता शक्य नाही याच्यामध्ये राहणं, अशी एक एनर्जी दिसतीये. आणखीन एक एनर्जी आहे तुमच्यामधल्या व्यक्ती की ज्यांचं छान चाललेलं आहे, म्हणजे व्यवसाय पण खूप छान चाललेला आहे, त्याच्यामध्ये प्रगती होती आहे दिवसेंदिवस, जे काही असेल ते व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल, जे काही तुम्ही काम करताय ते खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे, तुमची प्रतिष्ठा आहे बऱ्यापैकी, खूप जास्त पण आर्थिक भरभराट नाही, पण हो असं की छान चाललेलं आहे, मी आता वेल सेटल आहे. एखाद्या मा एखाद्या व्यक्ती अशा असतात, प्रत्येकापुढे अडथळे असतात, काहीतरी प्रश्न असतात, त्याच्या त्याच्या पद्धतीने असतात. असंही नाही की फक्त पैशांच्या बाबतीत कमी आहे पैसा, ज्याच्याकडे क जो करोडपती असतो त्यालाही अडचणी असतातच, तोही त्याला पैसा पुरेसा नसतो किंवा त्याही बाबतीत त्याला काहीतरी अडचणी असतातच. तर तशा अडचणी काही कमी जास्त प्रमाणात असू शकतात, त्या पैशांच्या बाबतीत प्रश्न असू शकतो, पण थोडक्यात की सगळं चला बाबा छान चाललंय, सगळं काही आहे, आपली फॅमिली आहे, छान काम आहे, सगळं असे निवांत तुम्ही आरामशीर. अशा वेळेस अशा एका व्यक्तीची किंवा व्यक्तीची म्हणण्यापेक्षा जास्त करून महिला महिलेचीच आहे अशी नजर, एका स्त्रीची नजर किंवा अशा व्यक्तींच्या नजरा तुमच्यावर गेलेल्या आहेत की त्या व्यक्तींना ते खटकलं, खटकतं जिथे सगळं चांगलं चाललेलं आहे, फॅमिली लाईफसुद्धा खूप छान आहे, याचं कामाच्या बाबतीत पण सगळं चांगलं आहे, किती सुखी माणूस आहे हा, सगळं ह्याला काही चिंता नाही, ह्याला कशाचीच काही पर्वा नाही, मस्त चाललं आहे ह्याचं सगळं. तर या गोष्टींमध्ये एखाद्याची दृष्ट लागणे, एखाद्याची नजर लागणे, काळी नजर तुमच्या सुखी कुटुंबावर, जे काही चाललंय तुमच्या सुखी कुटुंबावर, तुमच्या जोडीदारावर, म्हणजे थोडक्यात तुमच्या दोघांच्या प्रेमावर त्यांची नजर पडलेली आहे तिथं. अशा तऱ्हेने एक कार्ड दाखवलेलं आहे की समाजामध्ये एक प्रकारची प्रतिष्ठा असते ते. तर आता अशा एनर्जीज आलेल्या आहेत, तर त्या व्यक्तींच्या बाबतीत आत्ता त्यांचा काय कर्म आहे असा आपला व्हिडिओ आहे. तर आत्ता सगळ्यात पहिली एनर्जी आलेली की जोडीदाराच्या बाबतीत जोडीदाराच्या बाबतीत जर काही कारणं दाखवून, बरीचशी कारणं दाखवल्या गेली त्यावेळेस जोडीदाराला वेगळं करण्यासाठी, पैशाचं तर खूप मोठं का कारण असतं, प्रॉपर्टीचं कारण असतं की त्याला तेच एक दाखवण्यात येतं. आता अशी अवस्था झाली आहे त्या व्यक्तीची ज्याने अशा काड्या घालायचं काम केलं, जो आपला रोजचा शब्द आहे, दुसरा शब्द नाही, त्याच्यापेक्षा अतिशय वाईट शब्द असतात. पण त्या माणसाच्या अंगावर आता इतके अडचणींचे पहाड तुटलेले आहेत, अतिशय अडचणीमधून तो जातो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एखाद्या माणसाला अहमपणा असतो किंवा त्याला असं वाटतं की बऱ्याच व्यक्ती अशा असतात की त्या हतबल झालेल्या असतात की त्यांच्या वागण्या बोलण्यातून ते जाणवतं की मी किती दुःखी आहे किंवा माझ्या बाबतीत काय चाललं आहे. पण ह्या व्यक्ती अशा असतात ना की ज्यांना सवयच असते, आतून एक असतात आणि वरवरचं त्यांना एक दाखवायची सवय असते. वरवर असं दाखवतायत की सगळं काही छान चाललेलं आहे, पण तसं नाही आहे. आत्ता त्यांची मानसिक स्थिती अशी झालेली आहे की इतके प्रहार त्यांना होत आहेत आत्ता त्यांच्या बाबतीमध्ये, इतकी संकटं त्यांच्यावर आलेली आहेत की तो माणूस इतका हतबल झालेला आहे, त्याला आलंय तर चारही बाजूंनी आलेला आहे. पैशांच्या बाबतीतसुद्धा असं झालेलं आहे, जेवढी मिळकत आहे किंवा जी काही प्रॉपर्टी आहे ती पण हातातून जाण्याची शक्यता आहे किंवा ती पण नाही जास्त वेळ टिकणार अशी काही परिस्थिती निर्माण होतीये की आहे ती प्रॉपर्टी पण आता द्यायला लागतीये का काय, ह्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी इतक्या आर्थिक नुकसानीला तोंड द्यावं लागतंय. जे काही ते काम करतायत, जो काही त्यांचा बिझनेस असेल किंवा नोकरी असेल, एक प्रकारचं स्टक भावना तिथे दाखवते, ते थांबलेलं दाखवते. थांबलेलं म्हणजे कसं की त्याच्यामध्ये जे काही यश किंवा वाढ व्हायला पाहिजे ती वाढ त्यांची खुंटलेली आहे. त्या बाबतीत ते अतिशय विचार करताना दिसत आहेत की काय अचानक असं काय झालेलं आहे की सगळे जे आर्थिक प्राप्तीचे मार्ग आहेत ते ब्लॉक झालेले आहेत, ते कुठेतरी थांबलेले आहेत, त्याला आडकाठी आलेली आहे. का येत नाही आहे पैसा, का येत नाही आहे काम, का तसं चालत नाही आहे, या विचारामध्ये ती व्यक्ती इतकी हतबल झालेली आहे. त्याच्यामुळे संकटांचं ओझं वाढत चाललेलं आहे. कुठल्या गोष्टीला आत्ता मी नेमकं तोंड द्यावं अशी परिस्थिती त्यांच्यावर आहे. अनेक अडचणी समोर आहेत, एक नाही अनेक.
असं नाही की एखाद दुसरी गोष्ट आहे मला त्याला तोंड द्यायचं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की जे एकसाथ आपण म्हणतो ना, आलंय तर दाही दिशांनी आलंय. हो, अष्टदिशांनी नाही आलंय तर ते दाही दिशांनी आलेलं आहे की असं का होतंय? एकतर येत तर नाही आहे नाही आहे, नुकसान तर चालूच आहे, आहे ते पण चाललेलं आहे, येण्याचे मार्ग बंद आहेत, असं का? आणि या बाबतीमध्ये आता त्यांची अवस्था झालेली अशी झाली आहे ना त्यांची अवस्था की त्यांना आता अशा लोकांची गरज आहे. आत्ता अशी परिस्थिती झाली आहे की ते अजून चार लोकांना विचारतायत की काय झालंय नक्की, मी कुठं चुकलोय, किंवा अशी कुठली नकारात्मक बाजू आहे जी माझ्या भोवती आहे, माझ्या बाबतीत असं का घडतंय. नतमस्तक झालेत आता, इतके हैराण झालेत या गोष्टीने की अक्षरशः ज्यावेळेस आपण म्हणतो ना कांड करताना, कर्म करताना ब्रह्मांडाची आठवण नाही, त्यावेळेस त्यांना ब्रह्मांड दिसत नाही, त्यावेळेस आदिशक्ती दिसत नाही, त्यावेळेस आदिमाया दिसत नाही, त्यांना काही काही दिसत नाही. त्यांना फक्त दिसत असतो डामडौल, पैसा, रुतबा आणि कसं काढून घ्यायचं समोरच्या करून, एवढंच त्यांना दिसत असतं. त्यावेळेस नाही आठवण होत, पण ज्यावेळेस आता परिस्थिती इतकी खालावलेली आहे त्यांची, त्यावेळेस त्यांना या गोष्टी आठवत आहेत. त्यावेळेस स्वतःच्या हातून काय कर्म झालंय ते आठवतंय त्यांना आता. आणि आता त्यांना अशा व्यक्तींची गरज आहे, अशा व्यक्तींची मदत मागतायत ते की का माझ्यावर ही परिस्थिती एवढी का आलेली आहे, कोणीतरी असावं की त्यांनी मला या परिस्थितीतून बाहेर काढावं, अशी परिस्थिती आहे. भागीदारसुद्धा आहे, जे मी सांगितलं, तुमचे सोलमेट आहे, मित्र आहे, पण भागीदार ज्यांनी व्यवसायाच्या बाबतीत कधी काळी तुमच्याशी हात मिळवणी केली होती, अशाही व्यक्तीला त्या समस्यांना तोंड द्यावं लागते. ज्या कामासाठी जो प्रस्ताव त्यांनी आणला होता त्याच बाबतीत तसंच त्यांच्या बाबतीत काहीतरी घडतंय. अशा व्यक्ती त्यांच्यासमोर येत आहेत किंवा अशा व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आहेत की त्या व्यक्तींनी त्यांच्या त्याच बिझनेसमध्ये किंवा पैशाच्या आर्थिक बाबतीमध्ये तिथे ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत. आणि अतिशय वाईट अवस्था आहे, अशी अवस्था आहे ना, इतकी घायाळ झालेली अवस्था आहे, काय करू सुचत नाही आहे. चांगले वाईट म्हणजे आता त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्याच आयुष्यामध्ये आता असे लोक येत आहेत ना, ज्यावेळेस माणूस हतबल होतो ना की त्याला कळत नाही की काय करायचं, मग अशा वेळेस भरपूर लोकं असतात अशी की त्याचा फायदा उठवणारी, त्यांना मजा वाटत असते त्या लोकांची.
अशी परिस्थिती त्यांच्याही आयुष्यात आत्ता चालू आहे की असे लोक त्यांना आत्ता भेटतायत की त्यांना सांगताना एक तर सांगणार का, तर त्या माणसाकडनं मग अशी व्यक्ती काय करायला तयार आहे, मला ह्याच्यातून बाहेर पडायचं, मी काहीही करायला तयार आहे, मी कितीही पैसा द्यायला तयार आहे, मी माझ्याजवळची प्रॉपर्टी द्यायला सुद्धा तयार आहे, पण मला ह्या परिस्थितीतून बाहेर काढ. मग त्यांना असे व्यक्ती भेटतायत. आता त्यांना अशा व्यक्ती भेटतायत ना, देतोय तर दे, काढतो बाहेर किंवा काढते बाहेर, पण फक्त हे म्हणण्यापुरतंच आहे. असल्या गोष्टींसाठी संपत्ती खर्च तर होतीये, खर्च तर अफाट होतोय, पण त्याचाही त्यांना उपयोग होत नाहीये. अशी लोकं भेटतायत की जे फक्त तोंडावर एक बोलतायत पण कृती तशी होत नाहीये, फक्त गोड बोलून फायदा करून घेतायत आत्ता त्यांचा. उतरत्या काळामध्ये असे लोक त्यांच्यासमोर भेटलेले आहेत आणि आयुष्य म्हणजे आत्ता त्यांच्या जीवनामध्ये टावर मुमेंट जस्ट येत आहे किंवा काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्येच या परिस्थितीला पूर्णतः त्यांना असं तोंड द्यावं लागणार आहे की आता माझ्याजवळ काहीच नाही राहिलेलं, काहीच नाही. जे काही माझ्या हातात होतं, जे काही मी कमवलं होतं, ज्या गोष्टींसाठी मी काय काय केलं होतं ते सगळं गेलेलं आहे माझ्या हातातून. आता माझ्या हातात काहीच नाही आहे. अशी अवस्था, अशी टावर मुमेंट. म्हणजे त्यांना कळेल आता की काय काय असतं. एखाद्याला दगा दिलेलं कळतंय की नाही परमेश्वरालाच माहिती, त्यांनाच डोळे त्याचे की निदान त्यावेळेस तरी त्याला अक्कल यावी की आपल्याला कोणत्या कर्माचं फळ मिळतंय. आत्ता त्यांची अशी अवस्था आहे. तीन कार्ड तसे आलेले आहेत, सांगितलं ना. हतबल झालेली व्यक्ती कशी असते की शोधत असते. आता असं शोधत चालू आहे की सगळं गेलंय, सगळं निसटतंय माझ्या हातातून, तर कुठली व्यक्ती मला ह्याच्यातून बाहेर काढेल, ज्या चुका घडलेल्या आहेत, असं काय घडलंय ह्याचा शोध चालू आहे. बरं, आणि आता असं झालेलं आहे की ज्या खऱ्या व्यक्ती होत्या, प्रामाणिकपणे प्रामाणिक व्यक्ती होत्या, साथ देणाऱ्या व्यक्ती होत्या, जीवाला जीव देणाऱ्या व्यक्ती होत्या, तसा मित्र होता, भागीदार होता, मैत्रीण होती, तर अशा व्यक्तींच्या बाबतीत काय केलं, त्यांची फसवणूक केली, तिथे ब्लॉकेजेस निर्माण केले, त्यांच्या नावाला गालबोट लावलं गेलं, त्यांच्याबद्दल काही अफवा पसरवण्यात आला, त्यांच्याबद्दल त्यावेळीस वाईट बोलण्यात आलं, विचार केला नाही की पुढं त्या कर्माचं फळ काय मिळणार आहे. ज्या ज्या गोष्टींनी त्यांना त्रास देता येईल, जितका काही त्रास देता येईल आणि जेवढं त्यांच्याकडून काढून घेता येईल तेवढे तेवढे सगळे प्रकार करून झालेले आहेत. आणि आता त्याच्या कितीतरी पटीने जास्त अशी भूमिका आहे. इतका त्रास होतोय, आंधळेपणा, माणसाला त्या व्यक्तीला आता म्हणजे कसं आपले डोळे असूनही दिसत नाही असला प्रकार झालेला आहे आणि ते दिसणारही नाही. इतकं कर्मांचं ओझं वाढलेलं आहे, प्रचंड ओझं वाढलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, जे लोक खरी असतात ना प्रामाणिक, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये ना देवदूत लोक पाठवत असतात, मदतीला पाठवत असतात, ते त्यांना ते मदत करत असतात तिथून बाहेर पडण्यासाठी, त्यांना नवीन मार्ग देतात, नवीन संधी देतात, अशी एनर्जी येते. ह्या लोकांची एनर्जी अशी की पाठवा, द्या असं मागतायत, चूक कबूल करतायत, पण तो मार्गच त्यांना दिसत नाही. किती शोधला तरी, किती रस्ता शोधायचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांना ते दिसत नाहीये. आणि असं झालंय की आता त्यावेळेस म्हणजे जी काही लोकं बरोबर होती ना, वाईट कर्म करताना सुद्धा लोकांची साथ लागते, प्रत्येक गोष्टीमध्ये असते, अशी लोकं असतात, कर तुम्ही आहे, मग जे मिळेल ते सगळं मिळून खाऊ. अशा लोकांनी पण आता पाठ फिरवलेली आहे. म्हणजे ज्या वेळेस फायदा होत होता, चार पैसे मिळत होते किंवा त्या एखाद्या गोष्टीची मजा येत होती, एखाद्या माणसाला मानसिक त्रास द्यायला, त्याचं नुकसान करायला, त्यावेळेस साथ दिली. पण आता त्याही व्यक्तींनी साथ सोडून दिली आहे, त्याही व्यक्ती निघून गेल्यात. काय राहिलंय तुझ्याकडे आता? तुझ्याकडे आता तर पैसा पण नाही, तुझं तसं नाव पण नाही, अपाहिज झालाय पूर्ण, तुझ्याकडे तशा व्यक्ती पण नाही आहेत, म्हणजे काहीच नाही, समाज पण तुला साथ देत नाहीये, तुझे लोक असे तुझ्याजवळ काहीच नाहीये आणि आहे तो पैसा पण नाहीये, मग आम आम्हाला काय, म्हणजे आता तुझ्याजवळ राहून काय फायदा आहे, अशी एनर्जी झालेली आहे. कसं असतं, समाजातील लोक जोपर्यंत त्यांना मिळतंय तोपर्यंतच ती त्यांच्याजवळ. जी एकनिष्ठ प्रामाणिक असतात ती अशी असतात का नाही, कशीही परिस्थिती येऊ दे, काहीही परिस्थिती येऊ दे, अवघड बिकट, ते साथ सोडणार नाही. पण जे असे काहीतरी फायद्याने आलेले असतात, म्हणजे किंवा त्या लोकांची वृत्तीच तशी असती नकारात्मक, जोपर्यंत त्यांचा तिथं फायदा आहे, जोपर्यंत त्यांना काहीतरी मिळतंय, तिखट मीठ मसाला लावायला काहीतरी गोष्टी मिळत आहेत, त्याच्यातून म्हणजे बाकीचे पण फायदा मिळत आहेत, त्यांच्याबरोबर मौज मजा करायला मिळते, खायला प्यायला मिळत आहे, आयुष्यामध्ये सगळं आयुष्य चाललंय, फुकटच चाललंय, फक्त त्याला साथ देऊन. अशा लोकांनी पण त्यांची साथ सोडलेली आहे. आता त्यांच्याकडे एकच नजर आहे, ती म्हणजे कायद्याची. त्यांच्याकडे नजर आहे ती न्यायदानाची. आता अशी परिस्थिती आहे की द्या मला न्याय द्या, मला मदत करा, मला अशी लोकं द्या की जे ह्या परिस्थितीतून बाहेर काढतील, माझ्या हातून काही चुका घडल्या असतील तर त्याला मला माफ करायचं, म्हणजे त्या चुका सुधारायची किंवा त्या कबूल करायची, आता अशी वृत्ती होत चाललेली आहे. पण आता न्यायदानाचं असं काम आहे, हो थांब, न्याय निवाडा तर होऊ दे, तुझ्या कर्मांचा पाढा तर होऊ दे तो.
एक सुद्धा मार्ग असा नाही किंवा एक सुद्धा संदेश त्यांच्या बाबतीत असा नाही की आता त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या व्यक्ती येणार आहे. जे दिलंय ना, म्हणजे एखाद्याला खंजीर खुपसून दाखवायचं एक आणि वार करायचा एक प्रकार असतो, सांगताना एक सांगायचं असतं, पण त्याच्या पाठीवर खंजीर कसा खुपसायचा ती परिस्थिती आणि अशी लोकं त्यांच्या आयुष्यात आता येत आहेत. अतिशय खरं तर वाईट एनर्जी, वाईट ऊर्जा, अशी ऊर्जा सांगताना सुद्धा खूप काही आनंद होत नाही, थोडं कुठेतरी मनाला वाईटच वाटतं. ते काय मिळतं लोकांना असं वागून, असं आहे. या डेकमधून पण आपण पाहणार आहोत की जे प्रामाणिक लोकांबरोबर जो काही त्याचा फायदा घेतला आहे त्या अशा लोकांना त्यांचा कर्म काय मिळते, कम्प्लिशन, कसे कार्ड्स कसे येतात, मोरॅलिटी, जे मी शब्द वापरले ते आलेत की नाही, the creator, aloneness, inner voice. इतका आतल्या आवाजाने जशी तुमची अवस्था होती की का झालं, आता तो प्रश्न त्यांना पडलाय की असं का होतंय, स्वतःलाच प्रश्न विचारायची वेळ आता त्यांची आलेली, एकटे पडलेले आहेत आयुष्यामध्ये, आता त्यांना साथ देणारं कोणी नाही आहे. मी सांगितलं ना, जी लोकं होती ना त्यांच्याबरोबर त्यावेळेस त्यांच्या बरोबर मौज मजा करणारी, मस्त एन्जॉय करणारी, ती पण लोकं त्यांच्यापासून निघून गेली की तुझ्याजवळ आता काही राहिलंच नाही आहे, तू स्वतः अपायित झालाय, तू काय आम्हाला आधार देणार आहेस आता, अशा याने ती लोकं निघून गेलेली आहेत कंप्लीट. प्रत्येक कर्माचं कुठेतरी ती परिस्थिती असते, ती कुठेतरी ते ब्रह्मांड थांबवत असतं की थांब आता. जसं आपण म्हणतो की तुझ्या कर्माचा घडा भरलेला आहे, तसं भरलंय, कंप्लीट झालंय त्याचं कर्म, आता इतकं ओव्हर झालंय की जरा जास्तच झालेलं आहे. मोरॅलिटी अशा अवस्थेमध्ये आहेत ना की जो काही गर्व होता, अहंकार होता, तो पूर्ण गेलेला आहे. कार्ड्स एनर्जी कशी होती बघा, जी आपण मनापासून एनर्जी घेतो. माझी आई असते बरं का यावेळेस, आज अमावस्या पण आहे, जिथे जिथे एनर्जी अशी गरज आहे की नाही आज मी तुझ्यासोबत आहे, खूप नकारात्मक एनर्जीमध्ये जाऊ नकोस, थोडी थांब, ही ताकद देण्यासाठी ती असतेच कायम. जगदंबेचे आभार, आई जगदंबा. नथिंगलेसची एनर्जी, जिथे गर्व अहंकार होता, स्वतः काय कृत्य करतोय चांगलं वाईट याचा विचार नाही, पण आज मी काय केलं हा जो गर्व होता, अहंकार होता एखाद्या गोष्टीचा की मी करेल तसं होत चाललेलं आहे, जे मला पाहिजे तसं मला मिळत चाललेलं आहे एखाद्या वेगळ्याच एमध्ये. आता काय राहिलंय, काळोख, अंधार, नुसता अंधार, आयुष्यामध्ये फक्त अंधार आणि काळोख.
की काहीच नाही उरलेलं तिथे आता, काहीच नाही असं राहिलेलं की ज्याच्याकडे बघून पुढे जावं आणि काही करावं. ही एनर्जी आहे ना, तुम्हाला खरं सांगते, जे हा व्हिडिओ बघतायत ना त्यांचीसुद्धा अशी एनर्जी कधीच झाली नसणार आहे. तुम्हाला नवीन संधी त्या ब्रह्मांडाने देत आलं, तुम्हाला ब्रह्मांड ती ताकद देत आलं की चल पुढे चल, मी आहे, तुला या परिस्थितीतूनही पुढे जायचं आहे, ते मार्ग दाखवत आले. अशा लोकांना मार्ग नसतात, अजिबात नसतात. ही अवस्था एकदम काळोख, अंधार, काहीच नाही आता. पास्ट लाईव्स एनर्जीज फक्त आहे ना, रोज एनर्जीज बघत जा, जसे प्रश्न विचारतो तशीच उत्तरं मिळतात. पास्ट लाईफमध्ये, भूतकाळामध्ये जो कर्मा केलेला आहे, संपती वेळ संपली आता, खूप केलंस बाबा, अति करत चालला, थांबायचं नावच नाही, आत्ता थांबेल मग थांबेल, नाहीच. मग तिथे वेळेचा हस्तक्षेप, तिथे ब्रह्मांडाचा हस्तक्षेप, कम्प्लिशन, कम्प्लीट अवेअरनेस. असं जळफळून एखाद्याच्या आतून आग होते ना की काय काय कम करून बसले, एक्झर्शन, सेम ही कंडिशन. जिथे तिथे अंधार, जिथे तिथे काळोख, साईडला नुसतं आपण म्हणतो ना, नुसती नकारात्मकता, कचरा कचरा. काय वाट्याला आले बघा, कशाकडे बघतायत, काय करून बसलोय आयुष्यामध्ये, काय गोळा केले. जे खरे लोक असतात ना त्यांचा असा प्रश्न असतो की का माझ्या बाबतीतच का, पण त्यांची एनर्जी वेगळी दिसते, त्यांच्या आजूबाजूचा ऑरा वेगळा दिसतो, समाजामध्ये काहीतरी त्यांची प्रतिष्ठा वेगळी दिसते, त्यांचं प्रतिबिंब वेगळं दिसतं, त्या व्यक्तिमत्व फार वेगळं दिसतं, ते जास्त त्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर. आणि लाईफ असं चाललेलं आहे ना, ठीक आहे मी एवढं भोगले, पण आता आहे ना मी शांत आहे, मी एकटा आहे किंवा मी एकटी आहे, चला असं चाललंय असं चालू दे, आता मला काहीच नको आहे, आता फक्त मुक्ती, ज्यावेळेस जाईल त्यावेळेस जाईल, अशी शांत वृत्ती असते त्यांची. आणि अशी वृत्ती कोणाची बघायला मिळते? निगेटिव्ह लोक, ज्यांनी आत्तापर्यंत दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये अडचणीच निर्माण केल्या, ब्लॉकेजेस निर्माण केले, त्यांचं फक्त कसं काढून घ्यायचं, त्यांचे वाईट विचार, वाईट दृष्टी त्यांच्यावर, फक्त घाण, फक्त कचरा आणि फक्त निगेटिव्हिटी आजूबाजूला. आणि आता तेच आहे सगळं, नुसती निगेटिव्हिटी आहे आजूबाजूला. जे सांगितलं ना काहीच नाही, स्वतःचं केलेलं कर्म आहे ना तेवढंच आहे त्यांच्याबरोबर, दुसरं काहीच नाही आहे. म्हणजे ज्या वाईट कर्मामध्ये ज्यांनी साथ दिली ना ती सुद्धा नाही आहे. किती मोठी गोष्ट आहे ही. <laughs> ब्लॉकेजेस.
कुणाशी लढणार आणि कुणावर राग व्यक्त करणार आहे आता? एकटे चाललेले आहेत, एकटं जाय जात राहायचंय. पास्टमध्ये लोकांना दाखवायला इतकं इतकं कांड करून ठेवलंय ना पास्ट लाईफमध्ये की दुनियाला दाखवायला तोंडसुद्धा नाही आता. प्रयत्न तर आहे, बाहेर पडायचा प्रयत्न तर आहे. याही कार्डमधून थंडरबोल्ट आलेला आहे आणि याही कार्डमध्ये ही एनर्जी. काही व्यक्तिमत्व आत्ता अशी आहेत की पूर्ण ह्याच्यामध्ये आहेत की सगळंच गेलंय, पूर्णतः गेलेलं आहे, खरंच गेलंय की काहीच नाही राहिलेलं आता, पूर्ण काळोख झाला आहे आयुष्यामध्ये. आणि काहींच्या बाबतीत आहे, सुरुवात आहे, कंप्लीट होते, घडा भरलाय त्यांच्या कर्माचा, ते एक आलेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे. पास्ट लाईफमध्ये जे काही त्यांनी निगेटिव्ह वर्तन केलेलं आहे ना त्याचा घडा भरलेला आहे आता. अतिशय का कुठली एनर्जी म्हणू, सुंदर एनर्जी म्हणू का नाही आहे, हा परमेश्वराचा हस्तक्षेप आहे. ज्यांचा विश्वास नाही त्यांचाच तो आघात असतो हा. जे दिलंय ते आता भोगायची वेळ आलेली आहे. चलो, सकारात्मक राहा, छान राहा, आनंदी राहा, या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका.